हे सभामंडपाच्या पाठीमागील भाग, इथे जनरेटर ठेवलेला आहे. हा एक मंडप आहे गेवराईचा श्रीकृष्ण. ते लायटिंग सिस्टीम आहे. इकडे एक स्वयंपाकघर आहे. इकडं आमचे हे भोजन कक्षाच्या बाजूलाच आहे इथे. स्वयंपाक खोली आहे एवढे सगळे. इकडे आतमध्ये स्वयंपाक तयार केला जातो आणि इकडे पुढे हे काय ते ॲक्वागार्डचं मशीन लावलेलं पुढले तिकडे पिण्याच्या पाण्याचं आहे. आणि इकडे महिला मंडळ, तपस्विनी विभाग या बाजूला. हे सभामंडप. तिकडे सूर्य उगवला. इकडे सगळा महिला विभाग आहे, तपस्विनी विभाग. इकडे पिण्याचं पाण्याचं आहे. इकडे पण भिक्षुकांचे जसे सोपे आहेत तसे महिलां तपस्विनीचे सोपे आहेत. तिकडे गुरुजींचा, आचार्यांचा निवास आहे पुढे पलीकडे तिकडे. इकडे पुढे आचार्य निवास आहे. हे पारायण चालू आहे गीतेचं, तपस्विनी. इकडे आचार्य निवास आहे. इकडे हा दुसरा गेट आहे तपस्विनी.